कधी अज्ञानातून, कधी कुणाच्या ईर्षेतून, कुणी केलेल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी, कारण काहीही असो, आपण आपलं आयुष्य अशा गोष्टींमागे खर्च करायला निघालोय ज्या गोष्टींची आपल्याला काहीच गरज नाही. हे आयुष्य आपल्या बोटातून निसटून जातंय आणि आपल्याला त्याची काही जाणीवही नाही. एकीकडे आपल्याला मृत्यूची भीती वाटते, पण दुसरीकडे खरंच चांगलं आयुष्य जगण्याचा आपण प्रयत्न करतोय का, हा एक विचार करायला लावणारा प्रश्न आहे. सेनेका म्हणतात, कुणीच ते किती चांगले जगले याची काळजी करत नाहीत, तर ते किती दीर्घकाळ जगले याचीच काळजी करत असतात. जेव्हा की त्यांना हे माहिती असतं की सगळ्यांना चांगलं आयुष्य जगण्याची संधी मिळते, पण दीर्घकाळ जगणं हे कुणाच्याच हातात नसतं. बाजारात कधी कोणता नवीन डाएट प्लॅन येतो, कोणती नवीन कॉस्मेटिक सर्जरी येते, सगळ्यांचाच बिझनेस अगदी जोरावर चालतोय. पण चांगली पुस्तके घ्यावी म्हणजे शोधूनही सापडणार नाहीत आणि जरी ती मिळालीच तर त्यांना वाचण्यासाठी आपल्याकडे वेळ नाहीये. आणि यामागचं कारण कारण म्हणजे आपल्याला मिळालेली ही वेळ आपल्याला कोणती तरी एक्सेल शीट भरण्यात किंवा कुणाचं whyfal काम करण्यात खर्च करावी लागते. खरंच आपण एका प्रगतीपथावर आहोत का? नमस्कार, माझं नाव omkar dange आणि स्टोईक विचारमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. लहानपणी एक गोष्ट होती, त्यात एक भटजी एका बकरीला घेऊन जात असतो. त्याला रस्त्यात जाताना एक माणूस म्हणतो की अरे, तुझ्याकडे एक बकरी असताना तू स्वतः का चालतोयस, त्यावर बसून जा ना. हे ऐकून तो त्या बकरीवर बसतो. मग पुढे जाऊन दुसरा व्यक्ती बोलतो, अरे काय बिचाऱ्या बकरीला त्रास देतोय, ती किती त्रासात आहे, तू खाली उतर आणि तिलाच उचलून उलट ने. तेव्हा तो तसंही करायला लागतो. मग पुढे जाऊन काही लोक त्याला ही बकरी उचलून नेत असताना पाहून काय मूर्ख व्यक्ती आहे असं म्हणत हसतात. आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी ही गोष्ट जरी आधी ऐकलेली असली तरी त्या गोष्टीमागचं उपदेश आपण विसरत जातो. आपण आपल्या वर्तमान परिस्थितीत सुखी असतो, पण आपल्या आयुष्यात लोक येतात आणि आपलं अहंकार भडकवतात, म्हणतात बघ तुझा तो शत्रू किती प्रगती करतोय, तुला काय झालंय, किंवा आपल्याला येऊन समाजातल्या काल्पनिक प्रतिष्ठेचं आमिष दाखवतात आणि आपण यांच्या बोलण्याने फसल्या जातो आणि त्यानंतर ते आपला गैरफायदा करून घेतात. कधी कोणी कोणत्या पिरॅमिड स्कीम मध्ये आपल्याला अडकून टाकतं, तर कधी कोणी त्याची कंपनी मोठी करण्यासाठी आपल्या आयुष्यातली अमूल्य वेळ, आपलं मानसिक सुख हे आपल्याकडून काढून घेतो. मग या मागे लागून आपण जास्तीचं काम करायला लागतो किंवा त्यांच्या फसवण्याला बळी पडतो. या सगळ्या गोंधळात गुंडाळल्या जाण्याआधी आपण नेहमी स्वतःला एक प्रश्न विचारला पाहिजे आणि तो म्हणजे, खरंच मला एवढ्या पैशांची गरज आहे का? आयुष्याचं ध्येय हे या वस्तू, या प्रतिष्ठा जमा करणे एवढंच आहे का? कित्येक लोकांकडे एवढे शूज असतात की ज्यांच्यापैकी काही पेअर्स तर ते घेतल्यापासून अजून एकदाही घातलेले नसतात. एक कार झाली की दुसरी कार, महागड्या बारमध्ये जाऊन इतकं बिल करणे ज्यात एका गरीबाचं महिन्याचं खर्चही निघेल. आणि एवढा खर्च करूनही ही लोक समाधानी आहेत का?
संतुष्ट आहेत, सॅटिस्फाईड आहेत का? हेही एका नशेसारखं असतं. एका दारुड्याला जर तुम्ही विचारलं की तो दारुडा आहे का, तर तो नेहमी असंच म्हणेल की मी दारू पित नाही, हे तर आत्ताच थोडीशी घेतली वगैरे वगैरे. एका व्यसनी व्यक्तीला आधी हे मान्य करावं लागेल की त्याचं कुठेतरी चुकतंय. हाच तर फरक असतो एका लहान अज्ञानी बालकात आणि एका समजदार प्रौढ व्यक्तीत, की एक प्रौढ व्यक्ती त्याच्या चुका मान्य करतो आणि लहान बाळ नेहमी मी तसं केलेलंच नाही, हे सगळं खोटं आहे असं म्हणतो. आपल्याला प्रौढ व्यक्ती व्हावं लागेल, या जगाला समजून घ्यावं लागेल. आपल्या आयुष्यातली निर्णय ही आपल्या आवेगानुसार किंवा अहंकारानुसार घेणे टाळलं पाहिजे. स्टोइसिझममध्ये तर नेहमीच असं सांगण्यात आलंय की धाडसी व्हा, आळस सोडा वगैरे वगैरे. पण हे तेव्हाच करायचंय जेव्हा यातून जाण्याने आपल्या पदरी काहीतरी पडणार असेल आणि जोपर्यंत एखाद्याला अशी गोष्ट सोसावी लागत नसेल जी चांगल्या व्यक्तीसाठी सहन करणे अयोग्य आहे. सेनेका म्हणतात, एक चारित्र्यवान व्यक्ती कोण्या किरकोळ आणि निंदनीय कामामुळे स्वतःची दमछाक करणार नाही. तो कधीच कोणत्या नोकरी व्यवसायामध्ये फक्त व्यस्त राहण्यासाठी ते करणार नाही किंवा तो कोणत्या महत्वाकांक्षी करिअर करत असताना तिथल्या कसोट्या सहन करत तिथेच अडकून राहणार नाही. माणसाने मेहनत करावी पण तीही माफकतेत असावी. कित्येक लोक, त्यात अगदी तेवीस चोवीस वर्षांची मुलं जी नुकतीच I T फील्डमध्ये किंवा कोणत्याही नोकरीला जॉईन झालेली आहेत, ती वर्कलोड सहन न झाल्यामुळे स्वतःला संपवतायत. ही लोक अशा गोष्टी करण्यात अडकलेली आहेत ज्या गोष्टी करणं यांच्या आत्मसन्मानाला धरून नाही आहेत. मग यातून बाहेर पडण्याचा मार्ग स्वतःला संपवणे हाच आहे का? जॉब सोडून एक गरिबीचं आयुष्य जगणं इतकं अवघड वाटतंय का की त्यामुळे आता जगणंच नकोसं वाटावं? सेनेका म्हणतात, जेव्हा या व्यक्तीचा हा कामातला सहभाग त्याच्यासाठी तापदायक, अनिश्चित किंवा धोकादायक वाटायला लागेल तेव्हा तो त्याच्यापासून माघार घेईल. आणि असं नाही की तो सगळं सोडून सगळं फेटाळून लावेल, त्याऐवजी तो काही प्रमाणात मागे जाऊन सुरक्षिततेकडे जाईल. आपलं या कामामध्ये अडकून राहण्यामागचं मूळ कारण हे त्यातून मिळणाऱ्या मोबदल्यावर अतिनिर्भर राहण्याची सवय हे आहे. तो मोबदला काहीही असो, काहींसाठी पैसा, काहींसाठी सामाजिक प्रतिष्ठा वगैरे वगैरे. पण ह्या मोबदल्यात मिळणाऱ्या या गोष्टी आपल्या आयुष्यासाठी पूरक ठरतायत की आपणच त्यांची पूर्तता करण्यामागे आपलं आयुष्य खर्च करतोय, हा प्रश्न आपल्याला स्वतःला विचारायला हवा. सेनेका म्हणतात, कामातून मिळणाऱ्या या बक्षिसांविषयी जर आपल्याला काहीच कदर नसेल तर या कामातून मुक्ती मिळवणे हे खूप सोपं होईल. ती बक्षिसेच असतात जी आपल्याला जिथल्या तिथे अडकून ठेवतात. आपल्याला ही दोर तुटण्याआधी ही गाठ सैल करून पाहायला हवी. म्हणजे एखादी नोकरी जर आपल्याला आवडत नसेल तर अगदीच ती सोडून निघून जाण्याची काही गरज नाही. तिला सैल करून स्वतःला कमी त्रासदायक बनवता येईल का ते पहा. पण जर आपली सगळी मार्गे जर असफल ठरत असतील तर नक्कीच ती गाठ तोडायला पाहिजेच. कारण सेनेका म्हणतात की आपण कितीही सहजपणे घाबरणारे व्यक्ती असलो तरी नक्कीच आपण स्वतःला नेहमीच त्या डोंगराच्या कडेला लटकून ठेवणार नाही, त्यापेक्षा एकदाच खाली पडलेलं बरं. आपल्याला हाही प्रश्न विचारणं खूप गरजेचं आहे की आपल्याला होणारा त्रास हा खराखुरा आहे का? आपल्याला आयुष्यात ज्या काही गोष्टी करायच्या आहेत त्या काळजीविना करणे हा आपला हेतू आहे का? आपल्या आयुष्यात कोणतीही गोष्ट आपण अतिप्रमाणात न करता माफकतेत म्हणजेच मॉडरेशनमध्ये करतोय का? आपला हा मार्ग सन्मानपूर्वक आणि आपल्या स्वतःचा आहे का? या गोष्टींची उत्तरे काढताना आपल्याला मानसिक स्पष्टता मिळून जाईल. सेनेका म्हणतात काही लोक असतात जी या गोष्टी सोडण्यासाठी अनिच्छुक असतात. ही लोक यातून होणाऱ्या दुर्दशेला शिव्याशाप तर देतात, पण त्यांच्या या दुर्दशेतून होणारे जे काही फायदे आहेत म्हणजेच नावडत्या जॉबमधून मिळणारी प्रतिष्ठा, संपत्ती, या फायद्यांवर मात्र त्यांचं खूप प्रेम असतं. जसं ते त्यांच्या प्रेयसीविषयी तक्रार करतात अगदी तसंच त्यांच्या या करिअरविषयी ते तक्रार करतात. म्हणजेच ते त्यांचा तिरस्कार अजिबात करत नाहीत, पण फक्त त्यांच्यासोबत नेहमी भांडण करत असतात. हे नेहमी किरकिर करतात आणि पळून जाण्याविषयी, सगळं सोडून जाण्याविषयी धमकावतात. त्यांना निरखून पाहिलं तर आपल्याला असं दिसून येतं की त्यांचा हा कारावास हा स्वेच्छेने आलेला आहे. ज्या गोष्टींनी ते दुःखी आहेत असं ते म्हणतात त्याच गोष्टी आहेत ज्या त्यांना हव्या असतात, ज्या गोष्टींशिवाय ते जगू शकत नाहीत. आपल्या आजूबाजूच्या कित्येक लोकांना आपण मोठमोठ्या हुद्द्यावर ते असूनही ते त्यांच्या कामाविषयी नेहमी तक्रार करताना पाहतो. अगदी तासन तास ते अशा गोष्टींविषयी तक्रार करत असतात ज्या अगदी क्षुल्लक आहेत. जर यांना या गोष्टी इतक्याच नकोशा वाटत असतील तर या त्यांना सोडत का नाहीत असं त्यांना विचारल्यावर त्यांच्याकडे उत्तर काहीच नसतं. कारण त्यांनी या जॉबच्या भरवशावर मोठमोठ्या जिम्मेदाऱ्या वाढवून ठेवलेल्या असतात. लाईफस्टाईल इतकी महागडी करून ठेवलेली असते की तिची पूर्तता करता करता आता पगारही नाहीसा व्हायला लागतो. नाही त्या गोष्टी, नाही त्या लोकांना दाखवण्यासाठी, नाही ते काम करणं, अशी यांची अवस्था झालेली असते. याविषयी सेनेका म्हणतात, काही लोकांना गुलामी धरून ठेवते पण काही लोक गुलामीला धरून ठेवतात. या गुलामीला बाजूला ठेवून स्वतःला मुक्त व्हायला हवं. सेनेका पुढे म्हणतात की जोपर्यंत आपण या सामानाच्या पेटीला धरून ठेवू तोपर्यंत आपण समुद्राच्या सुरक्षिततेकडे पोहत जाणे अशक्य होईल. आपण कोणतं सामान धरून ठेवलंय का ज्याने आपलं पोहणं अवघड झालंय? हा प्रश्न आपल्याला स्वतःला विचारायला हवा. निसर्गाने जेव्हा आपल्याला जन्माला आणलं तेव्हा आपल्याकडे फक्त एक कापड आणि थोडंसं दूध एवढंच होतं. पण आता किती काय काय सामान वाढवून ठेवलंय, किती जिम्मेदाऱ्या घेऊन ठेवल्यात, ज्याने आपलं खरं समाधान कुठं गेलंय हेच आपल्याला कळत नाहीये.
यापैकी बऱ्याच गोष्टी आपल्याला कळतात. आपल्याला कळतं की आपण कुठे चुकतोय. आपल्याला कळतं की ही एवढी गुलामी सहन करणे आपल्या मानसिक आरोग्यासाठी घातक आहे, पण आपण स्वतःला त्या गोष्टीमधून बाहेर काढत नाही. आणि यामागचं कारण म्हणजे आपला आळस. सेनेका म्हणतात, अगदी बालकापासून ते वृद्धापर्यंत सगळी लोक मृत्यूविषयी भीती बाळगतात आणि आयुष्याविषयी देखील सारखीच अज्ञानी असतात. आपली आयुष्यात निश्चित केलेली कोणतीच कामगिरी आपण आज करत नाही. प्रत्येक गोष्ट आपण उद्यावर ढकलतो आणि आपण स्वतःलाच दिलेली वचने पाळत नाही. आपल्याकडे एक म्हण आहे, आळस हा कामाचा वैरी आहे. पण मला तर वाटतं आळस हा कामाचा वैरी नसून पूर्ण आयुष्याचाच वैरी आहे. हा आळसच नसता तर कित्येक लोक स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचवू शकली असती. कधी स्वतःची कामे न करण्याचा आळस, तर कधी स्वतःच्या वाईट सवयी सोडण्याचा आळस, कधी जिम्मेदाऱ्या पार पाडण्याचा आळस, कधी स्वतःतल्याच चुका मान्य करण्याविषयीचा आळस, तर कधी स्वतःवर संयम ठेवण्याविषयीचा आळस. आळसाचे अनंत रूप आहेत. जेव्हा कधी आपण स्वतःच्या आयुष्यात या आळसाला जागा देऊ तेव्हा तेव्हा हा आळस आपल्या आयुष्यातून आपलं काहीतरी महत्त्वाचं घेऊन जाईल. फक्त कामं करण्याविषयीचंच आळस नसतं, तर काहींना कामं थांबवून आरामही घेण्याविषयीचं आळस असतं. काही लोक लोकांमध्ये इतके वावरू लागतात की त्यांच्याकडे स्वतःसाठीच वेळ नसतो, तर काही लोक स्वतःच्याच गुहेत इतकी आत गेलेली असतात की त्यांना बाहेरचं सगळं जग वाईट वाटायला लागतं. या आळसामुळे कोणत्याही गोष्टीचा अतिरेक होऊ दिलं नाही पाहिजे. सेनेका एपिक्युरसचं एक वाक्य सांगतात, प्रत्येक जण आयुष्य असा सोडून जातो जसं काही त्याचा नुकताच जन्म झालेला आहे. म्हणजे माणूस जसा जन्मतो तशाच अवस्थेत मरतो. पण सेनेका यात आणखी एक भर घालतात. ते म्हणतात की नाही, जसा जन्म झाला मरताना तो त्यापेक्षा वाईट असतो. दोष हे आपल्यातच असतात, या निसर्गात नाही. सेनेकाच्या मध्ये ज्या निसर्गाने आपल्याला जन्म दिला त्याने आपल्या विरोधात एक तक्रार नोंद केली पाहिजे. असं म्हणत की काय आहे हे, मी तुला या जगात कोणत्याही लालसेविना, भीतीविना, अंधश्रद्धेतल्या भोळसटपणाविना, बेईमानीविना किंवा त्या गोष्टी ज्यांनी तू ग्रासला आहेस त्या सगळ्यांशिवाय आणलं. आणि पुढे ते म्हणतात, तू जसा आलास तसाच बाहेर जा. आणि पुढे म्हणतात की तो जो त्याच्या जन्माच्या वेळी असलेल्या शांतचित्ततेसह मरेल त्यानेच ज्ञान सिद्ध केलेले असेल. आपण या धावपळीत एकमेकांकडून वस्तू हिसकावून घेत मानवतेच्या त्या टोकाला जाऊन पोहोचलोय जिथे आपल्याला थोडं थोडक्यात जगणं अगदी अशक्य होऊन गेलेलं आहे. जसा जन्म झाला अगदी तशाच अवस्थेत तेवढ्या कमी पैशात जगणे आपल्याकडून आता अशक्य वाटायला लागलंय. आणि काही लोक परत जमिनीवर येण्याच्या भीतीने, परत गरीब होण्याच्या भीतीमुळे बेईमानी करतात, स्वतःला नाही नाही त्या मानसिक चिंतेतून नेतात, स्वतःची विचारशक्ती बाजूला ठेवून जादूटोणा, उपासतापास, नवस वगैरे अशा सगळ्या गोष्टी करू लागतात.
संकट आलं की आपण लगेच घाबरतो. शांत चित्ततेच्या अगदी दारात असतो की लगेच आपण काळजी करायला लागतो. ही एक वाईट गोष्ट आहे असे सेनेका म्हणतात. ते म्हणतात की या मागचं कारण आपण कोणत्याही सद्गुणांविना असतो हे असतं. आपण आयुष्य गमावणे हे दुःखदायक मानतो. आपण आपलं सगळं आयुष्य खर्च करतो, ते पाहता पाहता आपल्या बोटातून निसटून जातं. पण कुणीच ते किती चांगलं जगले याची काळजी करत नाही, तर ते किती दीर्घकाळ जगले याची काळजी करतात. जेव्हा की सगळ्यांना चांगलं आयुष्य जगण्याची संधी मिळते, पण दीर्घकाळ जगणं कोणाच्याच हातात नसतं हे त्यांना माहिती असतं. आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवायला हवी की ज्या आयुष्याला घेऊन आपण या जगात आलोय त्याचा शेवट या ना त्या दिवशी होणारच आहे. मग जर तो क्षण पुढच्या महिन्यात येणार असेल किंवा आजच येणार असेल किंवा पुढच्या काही मिनिटातच येणार असेल, तर आपण ज्या गोष्टींची चिंता करतोय ती या क्षणा एवढ्या महत्वाची आहे का? हा प्रश्न आपल्याला नेहमी स्वतःला विचारायला हवा. कोणताही व्यक्ती आपल्याकडून घेतलेल्या कितीही मोठ्या रकमेची परतफेड करू शकतो, पण तो कितीही कृतज्ञ असला तरी आपण त्याच्यावर खर्च केलेली आपली ती वेळ तो आपल्याला परत देऊ शकत नाही. मार्कस ऑरेलियस म्हणतात, तुम्ही आत्ता आयुष्य सोडून जाऊ शकता, या गोष्टीला मनात ठेवा आणि पुढचं कार्य करा. आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला तुमच्या आयुष्यातल्या समस्यांविषयी थोडी तरी स्पष्टता मिळाली असेल अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद मित्र.